आरग या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा नंबर 1 आणि जिल्हा परिषद शाळा नंबर 2 या शाळेतील मुलं आणि मुलींची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. गेल्या 2023 आणि 24 या शैक्षणिक वर्षामध्ये शासनामार्फत आणि जिल्हा परिषदेमार्फत ज्या ज्या काही विविध स्पर्धा घेण्यात आल्या की ज्यामध्ये NMS परीक्षा असेल, शिष्यवृत्ती परीक्षा असेल, स्कॉलरशिप असेल, डॉक्टर पतंगराव कदम असेल, गेल्या शैक्षणिक वर्षामध्ये या दोन शाळांनी संपूर्ण शैक्षणिक वर्षामध्ये अनेक शिष्यवृत्तीमध्ये NMSमध्ये भरघोस असं यश संपादन केलेलं आहे. आणि याच्या पाठीमागं या शाळेतील शिक्षकांची धडपड, त्यांचं काम, विद्यार्थ्यांचं त्यांना मिळालेली साथ आणि पालकांचा आमच्यावरती असलेला विश्वास या जीवावरती गेली जवळजवळ 10 वर्षे झालं या दोन्ही शाळांनी गुणवत्तेमध्ये एक आरग ब्रँड, एक नवीन ब्रँड या ठिकाणी गुणवत्तेमध्ये तयार केलेला आहे. आणि त्या मुलांना प्रेरणा मिळावी, त्या मुलांना स्फूर्ती मिळावी म्हणून आज संपूर्ण गावातून मारुती मंदिरपासून शाळा नंबर 1पर्यंत ट्रॅक्टरमधून या सर्व मुलांना फेटे बांधून मुलं, पालक आणि हे यशस्वी झालेले विद्यार्थी आणि शिक्षक या सर्वांच्या समवेत अतिशय मोठ्या उत्साहामध्ये ही मिरवणूक काढण्यात आली. पालकांचा यामध्ये फार मोठा उत्स्फूर्त सहभाग होता आणि त्यांच्या पाठिंब्यावर, त्यांच्या विश्वासावर या ठिकाणचे शिक्षक हे वर्षभर अनेक दिवस, रात्रंदिवस या स्पर्धा परीक्षेसाठी झटत असतात. अगदी दिवाळी सुट्टी असेल, उन्हाळी सुट्टी असेल किंवा शनिवार रविवारच्या सुट्टी दिवशीसुद्धा जादा तास घेऊन या मुलांच्या प्रगतीमध्ये, गुणवत्तेमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न सातत्यानं सुरू असतो. आणि त्याला अनुसरून यावर्षीसुद्धा NMMSमध्ये आरग ब्रँड हा संपूर्ण जिल्ह्यामध्ये यशस्वी ठरलेला आहे. जिल्हा परिषद शाळा नंबर 1, 2 या शाळेतील NMMSमध्ये जवळजवळ 20 एक मुलं यावर्षी एकाच वर्षामध्ये यामध्ये बसलेले आहेत, शिष्यवृत्तीमध्ये बसले आहेत, नवोदयमध्ये बसले आहेत, सातारा सैनिकमध्ये बसले आहेत. आणि विशेष करून जिल्ह्यामध्ये NMMSमध्ये येणारा जो पहिला विद्यार्थी आहे तो सुद्धा आमच्याच शाळेचा आहे. तेव्हा या पाठीमागं असणारं शिक्षकांचं कष्ट, पालकांचा विश्वास आणि विद्यार्थ्यांची त्यांना मिळालेली साथ या जीवावरती गेल्या 8-10 वर्षामध्ये जे काही यश आहे त्या यशामध्ये खंड न पाडता किंबहुना त्याच्याहीपेक्षा जास्त यश यावर्षी निश्चितपणानं आम्हाला मिळालेलं आहे. अशाच प्रकारचं यश या पुढच्या काळातही मिळत राहो आणि ते मिळेल अशी अपेक्षा आहे. यानंतर चालू शैक्षणिक वर्षामध्ये या दोन्ही शाळांच्यामध्ये मुलांच्यासाठी पहिलीपासून आठवीपर्यंत प्रवेश घेण्यासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. तेव्हा पालकांना आणि गावकऱ्यांना विनंती आहे की आपल्या मुलांचा शैक्षणिक गुणवत्ता विकास होण्यासाठी, मुलांची शैक्षणिक प्रगती होण्यासाठी या शाळांच्यामध्ये आपल्या मुलांचा प्रवेश निश्चित करावा, अशा प्रकारची मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.